एमव्हीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे नवरात्री विशेष भागातली पहिली रेसिपी फोडणीची भगर. तर फोडणीची भगर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी भगर, जी आता भाजते एक वाटी भगर. त्याच्यानंतर आपल्याला लागेल अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, त्याच्यानंतर जिरे, मीठ, हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार घ्या, बटाटा आणि कोथिंबीर. तर एक साईडला आपण आता ही भगर भाजून घेणार आहोत. आजची रेसिपी जी आहे ती माझ्या सासूबाई बनवणार आहेत. आणि एकीकडे आपण 4 वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता ही भगर छान मस्त भाजून झालेली आहे. मंद गॅसवरती तिला छान लाह्या फुलेपर्यंत म्हणजे अशी छान भाजायची मंद आचेवरती. तर आता आपण फोडणी देऊया. तर कढईमध्ये आपल्याला टाकायचे तेल. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तर कढईतलं तेल गरम झाले, त्याच्यामध्ये आता मिरच्या टाकलेल्या आहेत, तर चांगल्या परतून द्यायच्यात.
मिरच्यांमध्ये मीठ पण टाका.
त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचे जिरे. आता कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर तुम्ही जर खात असाल तर टाका, नाही टाकली तरी काय अडचण नाही. थोड्या वेळाला परतून घ्यायचं आहे. त्याच्यात टाकायचं शेंगदाण्याचं कूट. थोडा वेळ परतवायचं आहे. आता जे गरम पाणी ठेवलं होतं आपण ते टाकायचं आहे. 4 वाटी ठेवलं होतं आपण, तर सगळं नाही टाकायचं आहे, थोडंसं शिल्लक राहायचं आहे, अंदाजानुसार नंतर टाकायचं आहे आपल्याला. आता याला थोडा वेळ उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला आपल्याला उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे बटाटे घेतले होते उकडलेले, त्याचे बारीक पीस केलेले ते टाकायचे. आणि आता भगर धुवून नंतर टाकायची, तोपर्यंत पाणी आपलं उकळत आहे. पाण्याला आपली उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये भगर टाकायची आहे. भगर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. गॅस मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे. आता याला या प्रकारे अशी उकळी येते आहे. तर आता ही उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम फ्लेमवर करायचा आहे आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आहे.
आणि 5 मिनिटानंतर झाकण 5 मिनिटांकरता ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर आपण बघू भगर कशा पद्धतीने झाली आहे ते. मिनटं झालेले आहेत आपल्याला ठेवून. बघूयात आपण आता झाकण काढून भगर कशा पद्धतीने झाली आहे. तर आता याला व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. तर 5 मिनटं झालेली आहेत आपले झाकण ठेवून. तर आता बघूयात आपण कशी झाली आहे भगर आपली. तर आपली भगर अशी छान तयार झालेली आहे, मस्त दिसतीये. आता आपण हिला काढून घेऊयात. तर आता याला मी प्लेटमध्ये काढून घेते. तर तयार झाली आहे आपली फोडणीची भगर.